मित्रांनो, अक्षय तृतीयेला या ठिकाणी 3 दिवे लावा. अक्षय तृतीया 30 एप्रिल 2025 रोजी आहे. संस्कृत भाषेत अक्षय या शब्दाचा अर्थ म्हणजे ज्याचा कधीही क्षय होत नाही, म्हणजे अनंत किंवा शाश्वत जो आहे त्याला अक्षय असं म्हणतात. मित्रांनो, अक्षय तृतीयेचा दिवस सुख, शांती, समृद्धीचे प्रतीक मानले जातो. अक्षय तृतीयेला शुभकार्याची सुरुवात करण्यासाठी ही तिथी, हा योग, हा दिवस सर्वोत्तम मानला जातो, कारण हा 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त असतो. अक्षय तृतीयेला लोक सोने, चांदी यासारख्या धातूंची सुद्धा खरेदारी करत असतात. शास्त्रामध्ये सणवारला किंवा मुख्य तिथीला किंवा असे जेव्हा योग येतात तेव्हा दिवे लावण्याची परंपरा आहे, म्हणून आपण दिवाळीला किंवा अन्य सणवार असतात, योग असतात तेव्हा दिवे लावतो. असेच आपल्याला 3 दिवे अक्षय तृतीयेच्या दिवशी संध्याकाळी लावायचे आहे, जेव्हा आपण देवपूजा करतो तेव्हा. कोणतेही दिवे घ्या, मातीची पंती घेतली, स्टील, पितळ, तांब्याचे दिवे, कोणतेही दिवे घ्या, कापसाची वात, तेल टाकून ते दिवे प्रज्वलित करायचे आहे. हे 3 दिवे तुम्ही लावायचे आहेत. तर पहिला दिवा तुम्हाला संध्याकाळी लावायचा आहे तो म्हणजे तुमच्या स्वयंपाकघरात. स्वयंपाकघरात कोणत्याही दिशेला लावा, पण जो तुमचा गॅस असेल त्याच्या जवळ थोडंफार लांब लावा, पण गॅसच्या जवळच तुम्हाला तो दिवा लावायचा आहे, किंवा माठ असेल तर माठाजवळ लावा. दुसरा दिवा तुम्हाला लावायचा आहे तो म्हणजे मुख्य दरवाजाकडे. जेव्हा आपण दिवा घेऊन घरातून बाहेर निघू तेव्हा आपल्या उजव्या हाताकडे तो दिवा लावायचा आहे, उंबरठ्याच्या बाहेर उजव्या साईडला. आणि तिसरा दिवा लावायचा आहे तो म्हणजे उत्तर दिशेला, जी कुबेराची दिशा असते. उत्तर दिशेला हा दिवा तुम्ही घराच्या बाहेर लावू शकतात किंवा घराच्या आतमध्ये देवघरात उत्तर दिशेकडे ज्योत करून हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. हे 3 दिवे तुम्ही तुमच्या घरात नक्की लावा. पहिला दिवा स्वयंपाकघरात, दुसरा दिवा मुख्य दरवाजाकडे, तिसरा दिवा उत्तर दिशेकडे. संध्याकाळी अक्षय तृतीयेच्या दिवशी हे दिवे तुम्ही नक्की लावावे, याने लक्ष्मीचे आगमन तुमच्या घरात होईल. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.